राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना मानग्याचे निवेदन देण्यात आले. भंडारा शासनाने जनतेच्या मागण्याचा विचार न करता तुघलकी निर्णय घेऊन अनेक कायद्यांत बदल केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून अनावश्यक खाजगीकरण केले आहे. त्यामुळे भारतीय जनतेला अनेक त्रास सहन करावा लागतो. 8 तासाच्या कामाला सरकारने 12 तास केले आहे. आमदार, खासदार, मंत्री, संत्री यांची पेन्शन सुरू ठेवून कर्मचाऱ्यांना पेन्शन बंद केली आहे. नोकरी भरती बंद करून कंत्राटी भरती केली आहे. वेतन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या नाही. आरोग्यविषयक समस्या, असंघटित कामगारांना न्याय नाही. नगरपालिका, महानगरपालिका यांच्या कर्मचारी लोकांच्या अनेक समस्याकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी व या समस्येवर उपाययोजना राबविणाऱ्या भारत मुक्ती मोर्चा या राष्ट्रव्यापी संघटनेला जाहीर पाठिंबा देण्यासाठी सदर निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी प्रवीण मोटघरे, तेजस्विनी महाकाळकर, रुपाली बोळणे, वैशाली बनसोड, रिचा मेश्राम व अनेक कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी रतन डोंगरदिवे, IB7 news.
आमची मागणी आहे. त्याचप्रकारे वेगवेगळ्या विभागामध्ये SC, ST, NT, OBC अंतर्गत काम करणारे जे कर्मचारी आहेत, यांचं वेगवेगळ्या माध्यमातून खाजगीकरण होत आहे, तर हे खाजगीकरण थांबवण्यात यावं यासाठी देखील आमची मागणी आहे. राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या माध्यमातून शिक्षण विभागामध्ये असणाऱ्या समस्या आहेत, ज्या शिक्षण विभागाचं खाजगीकरण होण्यात आलेलं आहे आणि त्याचप्रकारे शिक्षकांचं जे पद आहे हे जात आहे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या कमी करण्यात येत आहे, हे कुठेतरी थांबवण्यात यावं यासाठी आम्ही राज्यस्तरीय लेवल मागण्यामध्ये ह्या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत. त्याचप्रकारे आरोग्य विभागामध्ये अनेक समस्या आहेत. आरोग्य ही एक मूलभूत जी आहे ही गरज आहे प्रत्येक मानवाची आणि ही मूलभूत जी गरज आहे, या मूलभूत सेवा देणारे जे कर्मचारी आहेत त्यांचे देखील खाजगीकरण होत चाललेलं आहे आणि हे खाजगीकरण कुठेतरी थांबवण्यात यावं आणि ज्या ज्या ठिकाणामध्ये कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे तो त्या कर्मचाऱ्यांचा जो तुटवडा आहे तो शासनाच्या माध्यमातून पूर्ण करण्यात यावा, हे या बाबतीत आमचे निवेदन आहे. त्याचप्रकारे आरोग्य विभागामध्ये काम करण्यात येणारे जे कर्मचारी आहे, जे सेवांतर्गत आहे, ज्यांनी सेवांतर्गत प्रशिक्षण घेतलेलं आहे, BBBSc, BSc झालेले सर्व जे आहेत कर्मचारी, यांचं ट्युटर प्रमोशनसाठी देखील आम्ही वारंवार मागण्या केलेल्या आहेत विभागामध्ये, पण आमचं ते झालेलं नाही. त्यासाठी देखील आम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि आम्ही हे निवेदन देण्यासाठी जात आहोत. त्याचप्रकारे महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत विभागामध्ये देखील अनेक समस्या आहेत तिथल्या कर्मचाऱ्यांच्या. त्याचप्रकारे हे जे कर्मचारी आहेत असंघटित क्षेत्रात काम करणारे, यांच्या देखील दुर्लक्ष होत आहे आणि यांच्या अनेक समस्या आहेत, तर त्या पूर्ण करण्याच्या माध्यमातून आज राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ आम्ही आरोग्य शाखेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यास जात आहोत. आम्हाला शासनाला हीच विनंती आहे की कर्मचाऱ्यांच्या समस्येकडे दुर्लक्ष न करता कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या लक्षात घेऊन आमच्या समस्या शासनाने जे आहे लक्षात घेऊन त्यावरती तोडगा काढावा आणि कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कार्य करावे, एवढीच आमची अपेक्षा आहे आणि त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी जे आहेत कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी जात आहोत. धन्यवाद.